हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. चला तर आज टेरेसवर आले. गहू परत मटकी थोडंसं उन्हाला टाकायच्या म्हणून टेरेसवर आले. असा आहे टेरेसचा नजारा बघा, कसा आहे नजारा. आजूबाजूचा परिसर असा आहे बघा, असा आहे. ही सगळ्याच्या वरती टेरेसच आहे. कोण कपडे धुवून टाकल्यात. तिकडच्या बाजूला डोंगर आहे, पाठीमागं डोंगर दिसतो. इकडं आहे पाण्याची टाकी. हे बघा पाण्याची टाकी आहे. ही समोरच्या बिल्डिंगचे परिसर आहे. असं सर्व परिसर आहे बिल्डिंगचा, टेरेसवरचा. छान आहे का परिसर सांगा. हवा मस्त येते, थंडगार हवा येते. पण आता ऊन आहे सध्या म्हणून गरम होतंय, पण हवा येते मस्त. खूप छान अशी परिसर आहे. जिकडं बघचाल तिकडं बिल्डिंगच आहेत अशा. बघा असे छान असा परिसर आहे. बसण्यासाठी जागा पण भरपूर आहे टेरेसवर. पाण्याच्या टाक्या भरल्या, इकडं गहू वाळवा घातलाय. वरती टाक्या आहेत सर्व. टाक्या भरलं की पाणी सा खाली सांडतं पाणी. खूप असा छान नजारा आहे. जिकडे बघताल तिकडे बिल्डिंगीच आहेत. इकडे गहू घातल्या तर सुकायला. हवा मस्त आहे. डोंगर आहे तिकडे, भरपूर उंच डोंगर आहे. हे असं इकडं गहू घातलेत सुकायला. लोकांनी टेरेसवर कपडे पण टाकलेत सुकायला. असा खालचा नजारा आहे.
असा आहे टेरेसवरचा परिसर. कसा वाटला नक्की सांगा. चला तर मग, बाय बाय.